मैदान पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात आगळं वेगळं आणि मोठं मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख झाली असं कोपर्डे गावचं मानाचं मैदान. इथं मान आहे, लाख रुपये महत्वाचं नाही पण हिंद केसरीचा मान आहे. असं महाराष्ट्रातलं सर्वात आगळं वेगळं आणि मोठं मैदान असं कोपर्डे गावचं मैदान. आदरणीय लोकनेते बाबासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं असं आजचं मैदान आयोजित झालं. पण बैलगाडी मालक वेळेचं भान राखायचं, आपली ज्या गटात गाडी, ज्या लॉटमध्ये गाडी, त्याच लॉटमध्ये आपली गाडी झोपायची. सुंदर असं मैदान आहे, सुंदर असं आयोजन आहे आणि सुंदर असं नियोजन आहे. एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान असं कोपर्डे गावचं मैदान. चला, या मैदानाचं थोड्याच वेळात उद्घाटन संपन्न होते. चला बैलगाडी मालक, पहिला ते 11 पर्यंत असे 11 लॉट जाहीर झाले. काल रात्री 9 वाजता या मैदानाचे लॉट पडले. लक्षात घ्या बैलगाडी मालक, ज्या गटात आपली, ज्या लॉटमध्ये आपली गाडी, त्याच लॉटमध्ये आपली गाडी झोपायची.